शिवसेनेचा अठ्ठावन्नावा वर्धापन दिन आज मोठ्या मोठ्या सोहळा इथे साजरा होतो आहे. उद्धव ठाकरे आज या सोहळ्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्याचपूर्वी इथे नवनिर्वाचित खासदारांचा सत्कार समारंभ देखील होणार आहे आणि आपण पाहू शकतो माझ्यासोबत मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून निसटता पराभव झालेले Amol kirtikar आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. अठ्ठावन्नावा वर्धापन दिन साजरा होतो आहे, काय वाटतंय, काय भावना आहेत? कारण का यापूर्वी एक Shivsena एक वर्धापन दिन असा साजरा होत होता, मात्र गेल्या दोन वर्षापासून शिवसेनेचे दोन भाग झाले, दोन वर्धापन दिन साजरे होत आहेत.
अ, सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी तमाम अ, शिवसैनिकांना या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो आणि नक्कीच वर्धापन दिन कितीही सारे होत साजरे होत असले तरी ब- उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत जो होणारा वर्धापन दिन आहे तोच खरा मूळ शिवसेनेचा वर्धापन दिन आहे. आणि मला असं वाटतं त्या वर्धापन दिनाला त्या त्यांचे विचार ऐकण्यासाठी आणि ती ऊर्जा घेऊन महाराष्ट्रामध्ये जाण्यासाठी तमाम शिवसैनिक संपूर्ण महाराष्ट्रात या ठिकाणी आलेले आहे आणि ती ऊर्जा अ, अ, आपापल्या भागात नेऊन अ, त्या ठिकाणी अ, या विधानसभेला चांगल्या पद्धतीचं काम करून येणाऱ्या विधानसभेमध्ये महाविकास आघाडी दोनशेपेक्षा जास्त सीट जिंकेल आणि त्याच्यासाठी तमाम शिवसैनिक आम्ही काम करणार आहोत.
या दोन शिवसेनेचा फटका आपल्याला देखील पडला, आपल्या घरात देखील दोन Shivsena झालेलं पाहायला मिळालं, निवडणुकीत देखील ते चित्र पाहायला मिळालं. काय भावना आहेत आपल्या की हा जो वर्धापन दिन आहे जो दोन वर्षापूर्वी आपण जो साजरा करत होतो एकत्रितपणे, तो पुन्हा एकदा वेळ येईल का अशी की एकत्रितपणे साजरा करायची, की हे जे दोन वर्धापन दिन सुरू आहेत हे असेच कायमस्वरूपी राहतील?
आता बघा, तो निर्णय अ, कोर्टाकडे पेंडिंग आहे आणि मला असं वाटतं की मूळ Shivsena कोणाची हे जनतेने दाखवून दिलेलं आहे. जनतेने दाखवून दिलेलं आहे. सगळ्यात जास्त मतदान हे अ, मशालीला झालेलं आहे. जास्त सगळ्यात जास्त खासदार हे मशाली या चिन्हावरती निवडून झाले आहे. उद्धव साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने दाखवलेला आहे. त्यामुळे आता सुप्रीम कोर्टाला निर्णय घ्यायला हरकत नाही की कशा पद्धतीने मूळ Shivsena कोणाची आहे आणि एकदा मूळ Shivsena कोणाची आहे हे कळलं की मला असं वाटतं शिवसेनेचा वर्धापन दिन हा इथेच होतो आणि इथेच होत राहणार आहे.